साडेपाच लाखांच्या दहा दुचाकी जप्त, गावठी कट्टा व चाकूसह एक अटकेत. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या दोन मोठी कारवाई. मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण पथकाने सलग दोन मोठ्या कारवाया करत दहा चोरीच्या दुचाकी जप्त केल्या असून गावठी कट्ट्यासह एकाला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. साडेपाच लाखांच्या दहा दुचाकी जप्त, सराईत टोळीचा पर्दाफाश. गुप्त माहितीच्या आधारे सुरू झालेल्या तपासात सराईत गुन्हेगारांच्या टोळीने मालेगाव, सटाणा, बागलाण व देवळा परिसरातून दुचाकी चोरी केल्याचे उघड झाले. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण साडेपाच लाख रुपये किमतीच्या दहा दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी तपास अधिक खोलवर सुरू केला असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. गावठी कट्टा व चाकूसह इसम अटकेत. चौदा जुलै रोजी मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास मालेगावातील इंदिरानगर दरेगाव येथील रोहन श्रावण कुवर वय चाळीस याच्याकडे बेकायदेशीर गावठी कट्टा व धारदार चाकू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या आधारे चाळीसगाव फाटा परिसरातील बॉम्बे बार हॉटेल येथे पोलीस पथकाने कारवाई करत कुवर याला ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीत एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस तसेच धारदार चाकू आढळून आला. त्याच्यावर शस्त्रबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. मालेगाव तालुका पोलिसांच्या या शर्थीच्या कारवाया गुन्हेगारीला रोख देण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या ठरत आहेत. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती. त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.